पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नातं गेल्या अनेक वर्षांमधलं आपल्याला पुरतं माहिती आहे. संघ आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये अनेकदा वेगवेगळ्या मुद्द्यावरून मतभेद झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. याशिवाय मोहन भागवत सरसंघचालक यांनी सुद्धा मोदींना लागेल, मोदींना सतर्क केलं जाईल, मोदींना सूचित केलं जाईल अशा प्रकारची अनेक वक्तव्य गेल्या काही काळामध्ये केलेली आहे. पण असं सगळं असताना भारताच्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदी यांनी भाषण करताना संघाचं इतकं कौतुक का केलं, तर त्याला जोडून त्यांच्या निवृत्तीची किंवा ते पुढेही 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा पंतप्रधानपदी कायम राहतील अशी चर्चा ही सुरू झालेली आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावर जे भाषण केलं त्याचा marathi अनुवाद मी तुम्हाला ऐकवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नरेंद्र मोदी यांनी अचानक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक का केलं. यापूर्वी त्यांनी हे कौतुक केलं नाही. नरेंद्र मोदी हे स्वतः RSS मध्येच होते आणि पूर्णवेळ प्रचारक होते, गुजरातमध्ये काम करत होते आणि नंतरच्या काळामध्ये ते भाजपमध्ये आले आणि भाजपमधला सगळा त्यांचा राजकीय प्रवास गुजरातचे मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान झाल्याचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज मी अभिमानानं सांगू इच्छितो की 100 वर्षापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची संघटना जन्माला आली होती. 100 वर्षांची राष्ट्रसेवा ही अभिमानाची गोष्ट आहे. वैयक्तिक विकासाद्वारे राष्ट्र निर्माणाच्या संकल्पना संघानं 100 वर्ष आपले जीवन भारत मातेच्या कल्याणासाठी समर्पित केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही जगातली सर्वात मोठी स्वयंसेवी संस्था आहे, ज्याची ओळख सेवा, समर्पण, संघटना आणि अतुलनीय शिस्त ही आहे. आणि या सगळ्या गोष्टीची जाणीव नरेंद्र मोदींना आणि भाजपमधल्या अनेक लोकांना जे संघाच्या शिस्तीतनं पुढे आलेले आहे. आजच्या घडीला भाजपमध्ये जे काही नेते आहेत वेगवेगळ्या पक्षांमधून आलेले, खास करून महाराष्ट्रातल्या, त्यांना संघ नेमका काय आणि संघाची शिस्त काय, संघाचे मूल्य काय याची अजिबात जाणीव नसली तरी त्यांना मानाचं स्थान हे भाजपमधलं दिलं गेलेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की मोदींना अचानक संघाचं कौतुक आणि तेही भारताच्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून भाषण देत करताना का करावं असं वाटलं असेल? त्यांनी का संघाचा इतका मोठा उल्लेख केला की 100 वर्षाची संघटना जगातली सर्वात मोठी NGO आहे आणि राष्ट्र उभारणीचं काम करते. लोकांना माहिती आहे, संघाला स्वतः माहिती आहे, भाजपच्या जुन्या जाणत्या नेत्यांनाही माहिती आहे की संघाचं नेमकं काम काय. पण तरी सुद्धा आपण पाहिलं की गेल्या 10-12 वर्षामध्ये, 11 वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांनी RSSच्या हेडक्वार्टरला नागपूरमध्ये अजिबात भेट दिली नव्हती. ती त्यांनी भेट ही दिली आता गेल्या काही मे महिन्यामध्ये, त्याची तारीखही आपल्याला पाहता येईल. 31 मार्च 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेशीमबागेत नागपूरला संघाच्या मुख्यालयाला भेट दिली आणि तिथे बंद दाराआड दोघांची चर्चा झाली, सरसंघचालक मोहन भागवत आणि नरेंद्र मोदी यांची. यावर संजय राऊतांनी एक टिप्पणी केली होती, टोमणा मारला होता की बंद दाराआड जी चर्चा झाली त्यात नरेंद्र मोदींनी स्वतःच्या निवृत्तीची घोषणा केली, कारण मुळातच 17 सप्टेंबर 2025 रोजी नरेंद्र मोदी हे 75 वर्षाचे होत आहेत आणि 75 वर्षाच्या पुढे कोणत्याही नेत्याला तिकीट दिलं जात नाही का किंवा तो मार्गदर्शक मंडळात जातो, जसे मुरली मनोहर जोशी आणि लालकृष्ण अडवाणी. पण याला काही वेळा 2019च्या निवडणुकीमध्ये जेव्हा चर्चा झाली पार्लमेंटरी बोर्डाची, त्यावर असं चर्चाही झाली होती, अनेक नेत्यांनी सहमती दर्शवली की हा जो काही नियम आहे यात आपण शिथिलता आणायला पाहिजे. याचं कारण असं मुळात की अनेक नेत्यांना विनेबिलिटी म्हणजे जे निवडणुकीत जिंकू शकतील या एका पॅरामीटरवर त्यांना तिकीट दिली गेली पाहिजे. पण जर आपण पाहिलं की काही वेळा 2024च्याच निवडणुकीमध्ये राजेंद्र अग्रवाल, संतोष गंगवार, सत्यदेव पचोरी, रीता बहुगुणा जोशी यांचं वय 75 वर्षापेक्षा जास्त असल्यानं त्यांचं तिकीट हे कापण्यात आलं होतं. आणि 2019ला मात्र भाजप अध्यक्ष अमित शहा म्हणजे तत्कालीन यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की 75 वर्षापेक्षा जास्त वयाच्या कोणत्याही व्यक्तीला तिकीट देण्यात आलेलं नाही, हा पक्षाचा निर्णय आहे. त्या निवडणुकीत सुमित्रा महाजन आणि हुकुमदेव नारायण यादव सारख्या नेत्यांना तिकीट देण्यात आलेलं नव्हतं. असं जरी असलं तरी सुद्धा 17 सप्टेंबर 2025 रोजी नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान जेव्हा 75 वर्षाचे पूर्ण होतील तेव्हा ते स्वतःची निवृत्ती जाहीर करतील का, हा सर्वात मोठा मुद्दा आहे. आणि हा मुद्दा जनतेच्या लक्षात आणून दिला अरविंद केजरीवाल यांनी. मे 2024 मध्ये अरविंद केजरीवाल यांनी असं म्हटलं होतं की जर भाजपनं लोकसभा निवडणूक जिंकली तर मोदी पुढील वर्षांपर्यंत पंतप्रधान राहतील. पंतप्रधान मोदींनी स्वतः नियम बनवला आहे वयाच्या 75व्या वर्षी निवृत्तीचा. काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी सुद्धा 15 ऑगस्टच्या भाषणानंतर म्हणजे RSSच्या उल्लेखानंतर एक टिप्पणी केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की मोदी हे 75 वर्षाचे झाल्यानंतर सुद्धा पंतप्रधानपदी कायम राहतील आणि तसे त्यांना राहू द्यावे RSSने, म्हणून RSSचं कौतुक त्यांनी लाल किल्ल्यावरून केलं, जेणेकरून सर्वांच्या हा मुद्दा लक्षात राहील आणि भाजपला आणि संघाच्या जुन्या जाणत्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सुद्धा आवडेल की संघाला किती बहुमान प्राप्त करून दिला आणि तोही देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणामध्ये आणि पंतप्रधानांनी. त्यामुळे हा प्रचंड मोठा गौरव मानून कदाचित संघ त्यांच्याबद्दल सहानुभूतिक विचार करेल, सहानुभूतीपूर्वक, आणि संघ त्यांना 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आणि तसा संघात आणि भाजपमध्ये नियम असला तरी निवृत्तीचा त्यांना पुढे पंतप्रधानपदी कायम राहू दिलं जाईल. पण मुळात अशा प्रकारच्या चर्चा जेव्हा अरविंद केजरीवालच्या विधानानंतर झाल्या आणि 31 मार्च 2025 रोजी संजय राऊत यांनी मोदींच्या RSS हेडक्वार्टरला भेट दिल्यानंतर त्यांनी जी काही टिप्पणी केली होती किंवा टोमणा मारला होता भाजपला मोदींना, त्यानंतर या 75 वर्षाच्या निवृत्तीची जाहीरपणे मोदींना जोडून चर्चा होत होती आणि त्याचा एक वेगळा दबाव महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणात आपल्याला पाहायला मिळाला. असं सगळं होत असताना भाजपचे नेते नेमकं काय म्हणतात ते आपण पाहूया, कारण तुम्हाला लक्षात येईल की भाजप मोदींना कसं शील्ड करतायत आणि ज्येष्ठ नेते मोदींचा बचाव कसा करतायत 75 वर्षाच्या या नियमानुसार. मुळात देवेंद्र फडणवीस त्याच वेळा 31 मार्च रोजीच म्हणाले होते, संजय राऊतांच्या विधानानंतर त्यांनी हे स्टेटमेंट केलं होतं की 2029 पर्यंत नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होत राहतील. आणि भाजपमधली हीच संस्कृती आहे की वडील जिवंत असताना, हयात असताना, सक्रिय असताना त्यांच्या सक्सेसरची चर्चा होत नाही, अशी त्यांनी आपल्या भाजपच्या संस्कृतीची आठवण करून दिली. पण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की 10-11 वर्षात मोदींनी नागपुरात भेट दिली नाही, नागपुरात निवडणुकीच्या काळात भेट दिली पण संघाच्या मुख्यालयाला भेट दिली नाही. आणि अचानक म्हणजे 17 सप्टेंबर 2025 रोजी 75 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदर काही महिने मार्च महिन्यात 31 मार्चला त्यांनी हेडक्वार्टरला भेट दिली आणि मोहन भागवतांची चर्चा केली. हा काही योगायोग नाही, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. आता केजरीवालांनी हा मुद्दा उचलून धरला, मग अमित शहा काय म्हणाले ते बघूया. अमित शहा यांनी काय म्हटलंय, मी 2019 स्टेटमेंट तुम्हाला वाचून दाखवलं की अमित शहा म्हणतायत एका मुलाखतीत की 75 वर्षापेक्षा जास्त वयाच्या कोणत्याही व्यक्तीला तिकीट देण्यात आलेलं नाही, हा पक्षाचा निर्णय आहे. मग हा निर्णय, हा नियम मोदींना लागू होतो का? तर अमित शहा म्हणतात अजिबात नाही.
देशाचे पंतप्रधान म्हणून ते 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा काम पाहतील असं अमित शहा यांनी म्हटलेलं आहे. बीजेपीच्या घटनेत, भारतीय जनता पक्षाच्या घटनेमध्ये, कॉन्स्टिट्यूशनमध्ये अशा प्रकारची कुठेही नोंद नाही असंही म्हणणं आहे. मुळात याची चर्चा कधी सुरू झाली तुम्हाला माहिती आहे? राजनाथ सिंग भाजपचे जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष होते त्याच वेळी 75 वर्ष पूर्ण करणाऱ्या नेत्याला सक्रिय भूमिका पक्षात वठवता येणार नाही आणि मुळात निवडणुकीत त्याला उभं राहता येणार नाही, ही चर्चा सुरू झाली राजनाथ सिंग अध्यक्ष असताना. पण आता राजनाथ सिंग काय म्हणतात या मुद्द्यावर? ते असं म्हणतात की अशी जर चर्चा त्यावेळेला झाली असेल आणि समजा असं काही निर्णय झाला असेल तर तो भाजपच्या घटनेमध्ये नमूद केला गेला पाहिजे. म्हणजे आता ज्येष्ठ नेते हे भारतीय जनता पक्षाच्या कॉन्स्टिट्यूशनचा म्हणजे घटनेचा हवाला देऊन विरोधकांच्या आरोपाला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतायत किंवा ते त्यांच्या आरोपाला निरुत्तर करण्याचा प्रयत्न करतात आहे. म्हणजेच याचा अर्थ नरेंद्र मोदींना ते डिफेंड करण्याचा प्रयत्न करतायत. आता हे सगळे विरोधकांचे स्टेटमेंट म्हणजे त्यात संजय राऊत, अरविंद केजरीवाल, जयराम रमेश आणि दुसरीकडे राजनाथ सिंग, देवेंद्र फडणवीस आणि अमित शाह यांचे स्टेटमेंट आपण जर पाहिले तर हे आपल्या लक्षात येतं की नरेंद्र मोदी हे 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा या देशाचे पंतप्रधान म्हणून कायम राहतील. असं जरी असलं तरी याची चर्चा सुरू झाल्यानंतर मात्र अमित शाह यांनी आपलं सुद्धा एक पॉलिटिकल इमेज वाढावी, ब्रँडिंग व्हावं आणि पुढे आपण पंतप्रधान म्हणजे मोदींचे वारसदार राहू यासाठी सुद्धा अनेक वेगवेगळ्या पातळ्यांवर केलेले प्रयत्न सुद्धा आपल्याला नजरेआड करता येणार नाही. आणि याशिवाय देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा नाव पंतप्रधान पदाच्या शर्यतीत घेतलं जातं. याशिवाय भाजपकडे आत्ताच्या घडीला दुसरा कोणताही चेहरा नाही. भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यानंतर कोण व्हावं याबाबत गेल्या काही महिन्यांमध्ये खल सुरू आहे आणि त्यावर काही निर्णय झालेला नाही. 50% निवडणुका त्यांच्या पक्षांतर्गतल्या पूर्ण झाल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत अनेक नावांची चर्चा होत असते, पण अध्यक्ष निवडला जात नाही. त्यात JP Nadda यांनी असं म्हटलं होतं की आता आम्हाला संघाची जरूरत नाही, पण 2024च्या निवडणुकीमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर मात्र विधानसभेच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीत आणि यापूर्वी झालेल्या हरियाणाच्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांना संघाचीच मदत घ्यावी लागली होती. त्यावेळी संघ नाराज झाला होता. JP Nadda यांच्या स्टेटमेंटमुळे त्यात सुधारणा करण्यात आली आणि संघानं आपली ताकदही दाखवून दिली होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा आणि तुम्ही या चॅनलचे सबस्क्राईबर व्हा, या चॅनलला सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्हाला उपलब्ध व्हावेत यासाठी बेल आयकॉनवर जा, या चॅनलच्या तिथे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला या चॅनलचे नोटिफिकेशन सातत्याने मिळत राहील. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. पुन्हा एकदा धन्यवाद.